आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. श्री.उमेश मोरे पत्रकार यांच्या घरी बाळूमामा पूजनाचा कार्यक्रम एकतारी भजनाने संपन्न. शिरोळे येथे उमेश मोरे पत्रकार यांच्या घरी बाळूमामा पूजनाचा कार्यक्रम एकतारी भजनाचा कार्यक्रम शिरोळे येथील पुंडलिक कावळे, खटावकर सर, श्रीकांत कांबळे, प्रभाकर पाटील, पिंटू कोळी, मोहन कोळी, बालक कोरची, प्रवीण कोळी, आलास किरकेट, रमेश बिरनके, टाकळीवाडी यांच्या गायनाने संपन्न झाला.
भजनात
एक तारी एक रूप झालो, एक तारी एक रूप झालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात आलो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात आलो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात आलो.
काया झोपडीची वाऱ्यात जावे उभ गोंधळीची, वाऱ्यात जावे उभ गोंधळीची, माया मोहतारे उगाळून प्यालो, माया मोहतारे उगाळून प्यालो.
रोविला हरिनामाचा देता देणे रोविला, उभा कसा राहिला, उभा कसा राहिला उभा कसा राहिला. बाळ श्रावण साथी आले, बाळ श्रावण साथी आले, नका दूर लोटू पंढरीनाथा, नका दूर लोटू पंढरीनाथा. उभा कसा राहिला, उभा कसा राहिला देवरी, उभा कसा राहिला.
आबाल श्रावण राती आता नका दूर लोटो पंढरीनाथा. बाल श्रावण राती आता नका दूर लोटो पंढरीनाथा. तव चरणी आसे आसारा वाहिला, तव चरणी आसे आसारा वाहिला. उभा कसा राहिला उभा कसा राहिला, उभा कसा राहिला.
वीट झाली भाग्य.
आताची होती दंत आज हा सुगंध, आताची होती दंत आज सर्व संत.
पाहताचे आ पाहताचे होते दंग आज सर्व शांत. पाहताचे होते दंग आज सर्व शांत. विठ्ठलाच्या पायी विठ्ठलाच्या पायी
क्या बात है.
पाहताची होती दंग,
हा, आज सर्व संत.
पाहताची होती दंग, आज सर्व शांत. विठ्ठलाच्या पायी
तुझे आकाशी उभा येतो विटेवरी, तुझे आकाशी उभा येतो विटेवरी, धन्य झाली चंद्रभागा धन्य ती पंढरी, धन्य झाली चंद्रभागा धन्य ती पंढरी. अनाथांचा नाथ हरी, भाग्य दयावंत, अनाथांचा नाथ हरी, भाग्य दयावंत.
हा,
हा,
होती दंग आज सर्व शांत. पाहताची होती दंग आज सर्व शांत. विठ्ठलाच्या पायी
कोणत कुमार पुतणी होते माता, कोणत कुमार गडविता उभा राहे महाविठ्ठल, गडविता उभा राहे महाविठ्ठल.
जिच्यामुळे पंढरपूर झाले कीर्तिवंत, जिच्यामुळे पंढरपूर.
ओ रामनामाची ध्वनी सदा पडो माझ्या कानी, जनी म्हणे पांडुरंगा हीच माझी विन.
हा.
आ जनीच्या घरी देवा ओढिलेस जाते, जनीच्या घरी देवा ओढिलेस जाते, जोडिलेस नाते पांडुरंगा, पांडुरंगा जोडिलेस नाते पांडुरंगा, जोडिलेस नाते पांडुरंगा. जनीच्या घरी देवा ओढिलेस जाते, जनीच्या घरी देवा ओढिलेस जाते, ओढिलेस नाते पांडुरंगा, जोडिलेस नाते पांडुरंगा, जोडिलेस नाते पांडुरंगा. स्वतःच्या घरी देवा झाला मान, स्वतःच्या घरी देवा झाला महान, जोडिले पांडुरंगा, ओढिले पांडुरंगा, ओढिले पांडुरंगा. सावताच्या घरी देवा झालास माती, सावताच्या घरी देवा झालास माती, धरिलेस पाणी पांडुरंगा, धरिलेस पाणी पांडुरंगा, धरिलेस पाणी पांडुरंगा. नाथाच्या घरी देवा झालास, नाथाच्या घरी देवा तू झालास कोटी, वाहिलेस पाणी पांडुरंगा, वाहिलेस पाणी पांडुरंगा, वाहिलेस पाणी पांडुरंगा.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.